नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत? तर ज्या महिलांच्या नावावर गॅसची जोडणी आहे म्हणजेच कनेक्शन आहे, अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, दुसरं म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलाही या योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, तिसरं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थी महिलाही पात्र आहेत. मित्रांनो, चौथं म्हणजे एका कुटुंबात एकच लाभार्थी पात्र असणार आहेत, ही राशन कार्डनुसार. म्हणजेच काय, तर एका कुटुंबात दोन महिला असतील, जसं की आईच्या आणि पत्नीच्या नावावर प्रत्येकी एक गॅस कनेक्शन असतील, तर मात्र दोघीपैकी एकच जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहे. मित्रांनो, पाचवं म्हणजे ज्याच्याकडे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमच्या गॅस सिलेंडरचं कनेक्शन आहे, अशा महिलांनाच हा लाभ देण्यात येणार आहे. तुम्हाला माहित आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार गॅस सिलेंडरवर अनुदान देतं, म्हणजे गॅस सिलेंडर खरेदी करताना त्यांची किंमत ग्राहकाला द्यावी लागते. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.